नमस्कार, मी सूरज देविकेरी, News97 India. मी आज आलेलो आहे अजंठानगर येथे. तर आपण पाहू शकता अजंठानगरमध्ये खूप प्रमाणामध्ये महिलांची इथं गर्दी जमलेली आहे. त्याचं कारण असं आहे की येथे असंघटित कामगारांचा मोफत नोंदणी शिबिर राबवण्यात येत आहे. विनोद गायकवाड हे प्रहार पक्षाचे शहराध्यक्ष आहेत आणि त्यांच्यासोबत बांधकाम कामगार श्रमिक सेना संयुक्त विद्यमानाने हा जो कार्यक्रम आहे राबवण्यात येत आहे. त्यामुळे तुम्ही पाहू शकता की इथं खूप प्रमाणात गर्दी जमलेली आहे. तर आपण काही नागरिक पण आहेत इथं, नागरिकांशीही चर्चा करणार आहोत आणि विनोद गायकवाड जे आहेत ज्यांनी हा प्रकल्प इथं राबवलेला आहे तर त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. प्रथम आपण त्यांच्याशी बोलून घेऊया. आपण आतमध्ये जाऊया त्यांच्याकडे. कॅमेरा आहे सगळीकडे.
या मॅडम तिकडे.
काय
बाईट सांगा की.
माहिती द्यायची का मला? काय सांगायचं?
माहिती सांगा.
2 मिनिटं, हे नवीन चॅनल आहे, सांगायचं की काय काय ह्याच्या माध्यमातून नाही का झालं.
आज अजंठा नगरमध्ये विनोद गायकवाड यांच्या माध्यमातून सर्वांचं नाव काय?
नमस्कार मॅडम. आत्ता जी ही असंघटित कामगारांचे जे तुम्ही फॉर्म भरून घेताय तर त्या कामगारांना काय काय तुमच्या माध्यमातून उपक्रमामध्ये बेनिफिट दिले जातील, हे तुम्ही थोडक्यात सांगितले तरी चालेल.
सर, कसं आहे, त्यांना बेनिफिट दिलं म्हणजे आपण बेनिफिट देत नाही, पण महाराष्ट्र शासन आपलं महाराष्ट्रभर काम चालतं. त्या बांधकाम कामगार, गवंडी, बिगारी, लेबर, सुतार, हेल्पर, पेंटर, जे काही वीटभट्टी कामगार, मेट्रो कामगार, रेल्वे प्रकल्प कामगार, ह्या कामगारांना ही सुविधा दिली जाते. तसेच आपल्या वस्तीमध्ये लोकांना माहीत नसतं ही लोक गवंडी बिगारी काम करतात, ह्या गोष्टीपासून ही लोक वंचित होते, पण आता वंचित नाही आहेत.
बरोबर.
तर ह्या तुमच्या माध्यमातून त्यांना चांगलं हे मिळाले, त्यांना बांधकाम कामगाराचा वाटा घ्यायला मिळालेला आहे. त्यांचा वाटा कुणीतरी खात होतं, पण ते आता त्यांना मिळालं त्यांना.
खातं म्हणजे
तर त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी दरवर्षी शिक्षणासाठी सुविधा मिळतात, त्यांच्या मुलांना हातभार लागतो, म्हणजे गव्हर्नमेंट महाराष्ट्र शासन त्यांच्या मुलांना दरवर्षी शिक्षणाला पैसे देतात.
बरं, पैसे देतात, बरोबर.
दुसरी गोष्ट काय, त्यांनी डिग्री डिप्लोमा केला असेल तर डिग्री डिप्लोमासाठी 1 लाख रुपये देतात इंजिनियर, डॉक्टर काय बनण्यासाठी. दुसरी गोष्ट, गरोदर स्त्रियांसाठी, गरोदर ज्या महिला असतात तर त्यांच्यासाठी डिलिव्हरीसाठी 15,000 दिले जातात आणि ऑपरेशनसाठी 20,000 रुपये दिले जातात.
तर ह्या पण सुविधा त्यांना माहीत नव्हतं, तर त्यांनी त्या दिलेल्या आहेत गरोदर म्हणजे बांधकाम कामगार गौंडी बिगारी लोकांना. दुसरी गोष्ट, त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी 51,000 रुपये फ्री दिलेले आहेत. ह्याच्यामध्ये कशाची फेड नाही आहे सर. घर बांधण्यासाठी तो बिगारी कामगार आहे, लेबर आहे, तर त्याला घराची पण सुविधा दिलेली आहे घर बांधण्यासाठी. तर घर बांधण्यासाठी त्याला 2 लाख रुपये दिले. जर एखादा बिगारी आणि गौंडी कामावर असेल आणि तो जर कामावर पडला, एखादा दगड पडला त्याच्या डोक्यात, काय झालं तर त्याच्या मागच्या वर्षाला 5 लाखाचा विमा दरवर्षी 24-24 हजार रुपये दिला जातो.
हो. म्हणजे म्हणण्याचा उद्देश असा आहे की जो असंघटित कामगार आहे, शासनाने याचा पूर्णपणे, जसं आता मोदी सरकार आहे की तो स्वतःची ॲडव्हर्टायझिंग करतो, त्या प्रकारे असंघटित कामगाराची ॲडव्हर्टाइजमेंट कुठे केलेली गेलेली नाही. त्यामुळंच आज विनोद सारख्या एक सामान्य एक व्यक्तीला स्वतःहून पुढं येऊन असंघटित कामगारांना पुढं नेण्याचं काम करावं असं त्याच्या मनामध्ये आल्या असल्यामुळे तुम्ही त्यांना सपोर्ट करताय. हे
मला वाटतं विनोद भाऊंनी आज ह्या बांधकाम कामगारांना ही सुविधा राबवली. ह्यांना माहीत नसताना का आम्ही बांधकाम कामगारांना बोलवून विनोद भाऊ झालं, सरांचं नाव काय, विशाल सर आहेत, भरपूर म्हणजे इथं भरपूर पदाधिकारी आहेत.
विशाल कांबळे, आपले दीपक सर
हा Deepak sir, Deepak Mhetre sir, Kanchan madam असतील, मी असेल मालन गायकवाड, आम्ही आखी टीम इथं राबून त्या बांधकाम कामगारांना म्हणजे बांधकाम कामगारांना सुविधा दिल्या. आता थोड्याच दिवसात त्यांना पेटी मिळेल, कार्ड मिळेल आणि भांडी पण मिळतील. घर संसार दिलेला आहे त्यांना भांडी. ह्या ज्या योजना आहेत त्या फ्रीमध्ये दिलेल्या आहेत गव्हर्नमेंटने त्यांना, महाराष्ट्र शासनाने भांडी, लेबर कार्ड, पण ते कार्ड त्यांनी जर दरवर्षी रिन्युअल केलं, जर नाही केलं तर ते वंचित राहतील, आणि जर केलं तर त्यांना ह्या लाभापासून सुरक्षित
वंचितच राहावं,
सुरक्षित राहतील.
सुरक्षित राहतील. तर मला वाटतं ह्या लोकांनी दरवर्षी हे कार्ड लेबर रिन्युअल करून घ्यावं.
रिन्युअल केलं.
आता काढलं आणि परत घरात ठेवले असा प्रकार नाहीये. तर त्यांचे मुलं शिक्षण करतील, मुलीचं लग्न होईल, त्याच्यामध्ये हातभार लागेल महाराष्ट्र शासनाचं. तुम्ही लेबर आहात, बिगारी आहात, कामगार आहात. दुसरी गोष्ट, तुम्हाला काही म्हणजे प्लस एखादा फ्लॅट कुठं घेतला असेल तुम्ही, त्या बिगारी गौंडी लेबर लोकांनी एखादा फ्लॅट घेतला असेल तर आपल्याला कुणी 1 रुपया देत नाही, पण आपलं महाराष्ट्र शासन त्यांना 6 लाखाचं व्याज माफ करतं बघा, 6 लाखाचं व्याज. तर ही चांगली गोष्ट आहे ह्यांच्यासाठी. तर ह्यांनी हा तर ह्यांनी ह्या गौंडी बिगारी लेबर लोकांनी ही जरूर गोष्ट करावी आणि याच्यापासून अजून त्यांचे कोण नातेवाईक असतील, लेबर लोक, बिगारी लोक, ह्यांना माहीत नसतं.
म्हणजे ह्यांना माहिती नाही ते आता आपण होतं त्यांनी.
ते फक्त सकाळी उठतात, डबा घेतात आणि दगड फोडायला जातात. त्या लोकांना पण माहीत नसतं की ही सुविधा काय आहे म्हणून. ते घाबरतात ह्या गोष्टीला, पण घाबरू नका म्हणा. हे महाराष्ट्र शासन काम तुमचं करण्यासाठी बसलेलं आहे आणि तुम्ही ते फॉर्म भरून घ्या, मंजूर करून घ्या, भांडी घ्या, पेटी घ्या, मुलांच्या शिक्षणाला पैसे घ्या, जे काही सुविधा राबवलेल्या आहे सर्व घ्या. आणि आम्ही त्या कामासाठी कधीही बोलवा, आम्ही सज्ज आहोत. बांधकाम कामगार श्रमिक सेना आमचे संस्थापक आहेत दीपक म्हेत्रे सर, कांचन मॅडम, मी मालन गायकवाड असेल की विशाल सर असतील, विनोद भाऊ असतील, आम्ही पूर्ण तुमच्यासाठी अख्खी टीम सज्ज आहे. तुम्ही कधी पण बोलवा, तुमचे कामं करून देतो आम्ही.
मालनताईंनी खूप चांगल्या प्रकारे जो असंघटित कामगारांना जो लाभ मिळतो त्याची पूर्णपणे माहिती दिलेली आहे. तर आपण हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश नेमका कसा काय आला विनोद भाऊंना? कारण ते ऑलरेडी झोपडपट्टीमध्ये राहिलेले आहेत, लहानाचे मोठे झालेले आहेत, त्यांनी खूप चढ उतार पाहिलेले आहेत. तर त्यांच्याशी आपण थोडक्यात जाणून घेऊ की विनोद भाऊ, तुम्हाला हा विचार आला कसा आणि का करावं असं वाटलं तुम्हाला हे?
प्रथमतः आपल्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की मी शहर लेवलला ज्यावेळेस काम करत होतो, मी पाहत होतो की अनेक श्रमिक संघटना असतील, बांधकाम व्यावसायिकांच्या संघटना आहेत, त्या ठिकाणी अशा पद्धतीची लाईन लागत होती. त्या ठिकाणी भांड्यांचा उपक्रम महाराष्ट्र शासनाचा आलेला आहे, त्या लोकांना ते भांडे दिले जात होते. पण मला ज्या ज्या वेळेस मी त्या ठिकाणी फिरत होतो त्यावेळेस मला माझ्या अजंठानगरचा व्यक्ती, माझ्या अजंठानगरची महिला भगिनी त्या ठिकाणी दिसत नव्हती. ही ज्यावेळेस माझ्या गोष्ट लक्षात आली, मी म्हणलं की अजंठानगरपर्यंत ही योजना स्लम एरियामध्ये खऱ्या अर्थाने जर स्टँडर्ड एरियामध्ये मोलकरीण म्हणून काम करणारी सर्वात जास्त महिला या अजंठानगरमधल्या आहेत आणि ही योजना माझ्या अजंठानगरमधल्या माता भगिनींसाठी असली पाहिजे. तिथला नाक्यावरचा माझा मजूर हा या योजनेपासून वंचित राहिलेला आहे. त्या घटकांना ही योजना राबवण्यासाठी शहरामध्ये काम करत असताना आम्ही पाहतो की अजंठानगरमध्ये आजपर्यंत कुठलीही योजना आली नाही. शासनाच्या योजना खूप आहेत, पण माझ्या या गोरगरिबांसाठी फक्त यांच्या मतासाठी वापर केला गेला आणि ते न करता आम्ही एक सामाजिक उपक्रम म्हणून या लोकांसाठी काम करण्याचं, कारण माझं लहानपण या अजंठानगर माझी कर्मभूमी आहे, माझी मायभूमी आहे आणि त्या उद्देशाने या माय मातेला सर्व नागरिकांना या योजनेचा लाभ देण्यासाठी हा विचार पुढे घेऊन या ठिकाणी आज आपण ही बांधकाम आणि मोलकरीण नावनोंदणी ही मोफत पद्धतीने करतोय. अनेक ठिकाणी 700 रुपये, कोण 1000 रुपये, कोण 1200 रुपये अशा पद्धतीने घेऊन नावनोंदणी केली जाते. यासाठी आम्हाला सहकार्य लाभलं ते दीपक म्हेत्रे सर, ज्यांची संघटना आहे, आपल्या मालनताई असतील, इथं आपल्या ऑनलाईन मॅडम कांचन मॅडम असतील व माझं सर्व युवा टीममधले म्हणजे विशाल आप्पे असेल, कुमार कांबळे असेल, प्रकाश इंगळे असेल, आमचा बाबा सकाळपासून कांबळे, जी जी पोरं आखाडे असेल, राहुल, आकाश खवळे आहे, गणेश बनसोडे आहेत, अनेक युवक आणि इथल्या काही महिला. आणि खऱ्या अर्थाने हा प्रतिसाद जर बघितला, कुठलीही योजना राबवताना नागरिकांचा प्रतिसाद लागतो आणि तुम्ही पाहिलं असेल की नागरिकांनी अतिशय शांततामय वातावरणामध्ये इथं नोंदणी चालू आहे. इथनं पुढच्या सर्व या कामगाराच्या नोंदणीमध्ये जेवढ्या काही योजना असतील त्या त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी आम्ही करू, एवढंच या ठिकाणी आम्ही सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद विनोद भाऊ, तुम्ही चांगल्या प्रकारे आम्हाला ही प्रतिक्रिया दिलेली आहे. तर
खऱ्या अर्थाने माझी भगिनी कर्तव्य सेवाभावी संस्था ज्यांची आहे अशा सुमनताई या सगळ्या प्रक्रियेमध्ये आमच्या बरोबर आहेत. तसेच ज्यांच्या हातामध्ये माईक बूम आहे, जरी ते पत्रकार असतील तरी या अजंठानगरचे आम्ही भूमिपुत्र म्हणून कायम एकमेकांच्या सोबत असणारे सूरजजी देवकेरी आहेत. ही सर्व मंडळी म्हणजे गणेश भांडवलकर असेल, आज काही निमित्ताने काही लोक बाहेर आहेत, त्याच्यामध्ये विजू धेंडे असतील, दीपक कांबळे असेल, अनेक युवकांचा पाठिंबा, शरद गायकवाड असतील, दीपक गायकवाड आहेत, सर्व युवा सेना ह्या सामाजिक उपक्रमामध्ये आपल्या पाठीशी आहेत आणि आपल्या बरोबर आहेत, एवढंच सांगतो आणि थांबतो.
नक्कीच विनोद भाऊ, जर तुम्ही ह्या प्रकारे चांगल्या प्रकारे जर असं जनतेसाठी जर काम करणार असाल तर युवा पिढी आणि युवा पिढीपेक्षाही मी बाहेर पाहतोय 55 ते 60 70 वर्षाचे लोक आज तुमच्या पाठीमागे उभे आहेत. हा खूप मोठा तुमचा श्रेय आहे, यातच तुमचं श्रेय आम्हाला दिसतं आहे. तर मला नाही वाटत की तुमच्या मागे कुणी हे राहतील, त्याच्यामुळं निश्चितपणाने तुम्ही असंच काम करत राहा, तुम्हाला यश मिळत राहील. आमच्या चॅनलतर्फे तुम्हाला हार्दिक शुभेच्छा ह्या काम करण्याबद्दल. धन्यवाद. त्यांनी मला 2 मिनिटांमध्ये त्यांची प्रतिक्रिया सांगावी प्लीज.
तर सर्वांना माझा नमस्कार. मी बांधकाम कामगार श्रमिक सेनेमध्ये वर्ष झालं काम करते आणि मला इथे आल्याबद्दल म्हणजे खूप आनंद झाला आणि खूप पद्धतीनं जी काही सर्व्हिस दिली म्हणजे ज्या माता भगिनी असतील, बंधू असतील, ज्या काही म्हणजे एकदम छान पद्धतीने इथं काम केलं जातं आहे. तसं बघायला गेलं तर हा विनोदाने खूप छान म्हणजे पद्धतीने ही म्हणजे नाही माहिती आहे प्रत्येक कोणालाही बांधकाम कामगार या कोणालाही माहिती नसताना आज ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचली, त्याबद्दल मी खरंच त्यांचे आभार मानते. बऱ्याच लोकांना या योजना माहिती नाही. तसं जर पाहायला गेले तर याच्यामध्ये पहिली ते सातवी जे मुलं शिकतात त्यांना 2,500 रुपये मिळतात, आठवी ते नववीला 5,000 रुपये मिळतात, दहावी अकरावी बारावीला 50%च्या वरती मार्क्स असतील तर 10-10 हजार रुपये मिळतात, सिव्हिल इंजिनिअरिंगला 60,000 रुपये, डिग्री डिप्लोमासाठी 1 ते 1.5 लाखापर्यंत पैसे मिळतात. हे झालं एज्युकेशनल. तर हॉस्पिटलचं काय आहे, तर बघायला गेलं तर मोठं काही क्रिटिकल ऑपरेशन वगैरे असेल तर जो काही 2 लाखापर्यंतचा खर्च आहे तो 2 लाखापर्यंत खर्च माफ केला जातो. दुसरं, जर प्रेग्नंट लेडीज असेल, नॉर्मल डिलिव्हरी झाली तर सिजर झालं तर 20,000 रुपये मिळतात. दुसरं काय, जर समजा तो व्यक्ती नॅचरली कामावरती एक्सपायर झाला तर 5 लाखाचा इन्शुरन्स विमा हा त्याच्या फॅमिलीला दिला जातो. घरी एक्सपायर झाला 2 लाख रुपये मिळतात आणि त्या व्यक्तीचं वय 30 ते 40 या जर रेंजमध्ये असेल तर 5 वर्ष त्याच्या वाईफला 24-24 हजार रुपये मिळतात आणि अंत्यविधीचे 10,000 रुपये मिळतात. जर त्याची डेथ बॉडी ॲम्ब्युलन्सने जर दुसऱ्या ठिकाणी न्यायची असेल, अदर स्टेट न्यायची असेल तर जो काही ॲम्ब्युलन्सचा खर्च आहे तो ॲम्ब्युलन्स खर्च पण आपल्याला याच्यामधून रिटर्न दिला जातो. म्हणजे गव्हर्नमेंटनी एवढ्या सगळ्या सुविधा आपल्याला दिलेल्या आहेत, पण आपल्याला त्या माहिती नाही आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही फ्लॅट घेतला तर जे काही 6 लाखाचं व्याज असेल, 6 लाखाचं व्याज कमी केलं जातं. दुसरं, जागा असेल, तुम्हाला घर बांधायचं असेल, 2 लाख रुपये मिळतात. पण याचे सगळे तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचे आहेत. आणि आता जर बघायला गेलं तर याच्यामध्ये जे काही लोकांना पहिले पेटीचा संच मिळत होता, आता लोकांना ज्या घरगुती उपयोगी वस्तू आहेत अशा 30 प्रकारे, म्हणजे बघायला गेले तर प्लेट्स आहेत, वाट्या आहेत, परात आहे, ग्लास आहे, टाकी आहे, म्हणजे छोटे बाउल्स आहेत, म्हणजे प्रत्येक गोष्टीवर म्हणजे मोठी टाकी आहे, असं बघायला गेलं तर 30 प्रकारच्या त्याच्यामध्ये भांडी आहेत. म्हणजे अशा प्रत्येकाला घरगुती ज्या वस्तू वापरायला लागतात किंवा साईडवर व्यक्ती तो खाऊन तरी ॲटलीस्ट स्वतःचं पोट भरू शकतो, अशा सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. असं सगळं जर पाहायला गेलं तर बांधकाम कामगार श्रमिक सेनेमध्ये आमचे अध्यक्ष दीपक म्हेत्रे यांनी आतापर्यंत बघायला गेलं तर ऑल महाराष्ट्रामध्ये त्यांनी नोंदण्या केलेल्या आहेत. असं बघायला गेलं तर ॲटलिस्ट आता पिंपरी चिंचवडमधले आपले 20 ते 30 हजार फक्त सभासद आहेत. अजून अनेक जण आहेत, ते अजूनही माहिती सगळ्यांना पोहोचावी एवढंच माझं म्हणणं आहे. तुम्ही मला एवढी संधी दिली त्यासाठी धन्यवाद.
नक्की मॅडम. विनोद भाऊंनी ज्या प्रकारे अजंठानगरमध्ये काम केलेलं आहे ते शहर लेवलवर काम करतायत आधीच. ते शहर लेवलवरनं ते दुसऱ्या झोपडपट्ट्यामध्ये पोचतील आणि आम्ही त्यांच्यासोबत आहोत, तर नक्कीच तुम्हाला हे मिळतील.
आम्ही पण सगळ्यांना सपोर्ट करू या गोष्टीसाठी, सगळेजण मिळून आपण हे पुढे काम नेऊया.
नक्की नक्की नक्की. चालेल चालेल. मी काही जनतेची प्रतिक्रिया घेतो या.
काय बोलायचं?
तुम्ही तुम्ही आतापर्यंत काय काम करताय तुम्ही मुळात?
आम्ही इस्किरपचा धंदा करतो, भंगारचा.
बरं, तुम्ही स्क्रॅपचा धंदा करताय, पण तुम्हाला आतापर्यंत ह्या ज्या स्कीम आहेत ह्याची काही माहिती होती का?
नव्हती.
नाही. बरं, ही स्कीम आतापर्यंत तुम्ही बाहेर बघत आलेला आहे, पण तुम्हाला आतापर्यंत ह्याची कोणी माहिती नाही दिलेली.
हा. नाही दिलेली.
पण आज अजंठा नगरमध्ये स्वतः लोक इथं फॉर्म भरायला आलेत, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
म्हणजे एक म्हणतो ना आपण की आपल्याला जर गरज पडली तर आपण नगरपालिकेकडे जातो.
हो.
तर आज तुमच्याकडे नगरपालिका असो की महाराष्ट्र शासन असो, ते स्वतः तुमच्याकडे दारी फॉर्म भरायला आले, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
चांगलं वाटतंय. काय
हां, विनोदनी जे फॉर्म भरायला घेतलेले आहेत किंवा त्यांचे सहकारी असतील तर त्यांचं तुम्ही कौतुक कराल की काय कराल?
कौतुकच करेन ना. असं थोडे.
हेच विचारायचं होतं.
हा, कौतुकच आहे ना बाबा. गरिबासाठी तर चांगली सुविधा आणली, मस्त.
कारण हे व्यवस्थित तुम्ही फॉर्म भरताय हे तुम्हाला चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय हो.
तर तुम्ही पाहिलेलं आहे, काही मी प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. तर महिलांचं म्हणणं आहे की जे काही इथं फॉर्म भरलेले जात आहेत ते अति उत्तम दर्जाचं त्यांच्यासाठी एक सोयीस्कर काम झालेलं आहे. आजपर्यंत ह्याच्यामध्ये खूप गोष्टी आहेत. मुलांच्या शिक्षणासाठी पैसे मिळतात, त्यांना घर बांधायला पैसे मिळतात किंवा त्यांना जर दवाखान्यात जर ॲडमिट असेल तर त्यासाठीही पैसे मिळतात. परंतु ह्या ज्या महाराष्ट्र शासनाच्या सुविधा आहेत त्या आजपर्यंत ह्या अल्पसंख्यांपर्यंत पोहोचलेल्या नाहीत, असंघटित कामगारापर्यंत पोहोचलेल्या नाहीत. तर ते पोहोचवण्याचं काम विनोद गायकवाड आणि बांधकाम कामगार सेना संयुक्त विद्यमानाने अजंठानगरमध्ये राबवलेलं आहे. खरंच यांचं आपण कौतुक करूया. जय महाराष्ट्र.
नवीन अपडेट पाहण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद.